गजर किर्तनाचा.
ती क्षमा नावाची वेश्या राजासमोर नाचत होती. अहो दिसायला सुंदर होती, ओ सुंदर होती दिसायला, नाचकाम करायची. पण तिच्या जीवनामधलं दुर्भाग्य, तिला लग्न न होता एक मुलगी झाली. मुलगी झाली. मुलगी इतकी महाराज सुंदर होती सांगतायत. मुलगी जर रस्त्याने चालली ना, तिच्या पायामध्ये जर खडा टोचला तर रक्त यायचं पटकन, या ठिकाणी रक्त यायचं, रक्त यायचं. सुंदर होती ओ मुलगी. मुलगी आता हळूहळू मोठी होऊ लागली. अरे पाहिल्यानंतर कोणी पागल व्हायचं हो, काय सौंदर्य होतं त्या वेश्येच्या मुलीचं. पण तिच्यावर एक डाग लागला होता. रस्त्याने चालली तरी तिला लोक म्हणायची, ओ बघा ओ वेश्येची मुलगी आली, ओ वेश्येची मुलगी आली. टपकनी त्या मुलीच्या डोळ्यातून पाणी यायचं, पाणी यायचं, पाणी यायचं. ऐका ना बाबा, पाणी यायचं. आता मुलगी लग्नाच्या वयामध्ये आली. आजपर्यंत राजा तिच्या आईचा उपभोग घेत होता, परंतु मुलगी सुंदर दिसायला लागल्यामुळं राजाची नजर आता त्या मुलीवर गेली. राजाने त्या वेश्येला त्रास द्यायला चालू केलं. मला तुझ्या मुलीशी लग्न करायचंय, मला तुझ्या मुलीशी लग्न करायचंय. आता ती शेवटी वेश्याच होती. ती आपल्या मुलीजवळ गेली. ए ऐक ना, राजाशी लग्न कर ना, आपल्याला बायका मिळेल. मुलीच्या डोळ्यातून पाणी आलं. आई, आई आहेस ग तू माझी, माझं ऐकशील कळकळीचं बोलणं? मला तुझ्यासारखं जीवन नाही जगायचं. आज मी रस्त्याने चाललो ना, मी रस्त्याने चालले तरी लोक म्हणतात वेश्याची मुलगी आली. काळजाव घाव होतो ग आई, मला तुझ्यासारखं जीवन नाही जगायचं, नाही जगायचं, नको मला असं पाप करायला लावू. शेवटी आई होती ना. ठीक आहे बाळा, तुला वाटतंय तसं कर. पण राजाने त्या वेश्येला त्रास द्यायला चालू करायचं. तुझ्या मुलीला तयार कर लग्नासाठी. त्रास द्यायची, रोज राजा त्रास द्यायचा, रोज राजा त्रास द्यायचा. आपल्या आईला त्रास होतोय त्या त्या मुलीला पाहवलं नाही. रात्रीच्या 3 वाजता एक दिवस मुलगी निघाली. या जगातच राहायचं नाही म्हणून मुलगी निघाली. ओ मुलगी निघाली, निघाली, या जगातच राहायचं नाही म्हणून आली. बघा, जंगलाचा रस्ता लागला, एका झाडाला फास लावला. आता फास मुलगी घेणारच होती, तेवढ्यात ऐकताय ना, साधू संतांची दिंडी वाटेने जाताना त्या मुलीने पाहिली. दिंडीमध्ये गजर चालू होता. रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी. दिंडी चालली होती, ओ दिंडी चालली होती. तो दिंडीचा टाळ मृदुंगाचा आवाज कानावर पडल्या पडल्या मुलीने विचार केला, आज आपण मरणार आहे, पण जाता जाता साधू संतांचं दर्शन तरी घेऊन जाऊ. वेश्येची मुलगी आली दिंडीमध्ये आली. बाबांनो, अरे दिंडी सामान्य माणसाची नव्हती.
दिंडी होती कैवल्य साम्राज्य चक्रवर्ती आळंदीच्या ज्ञानोबारायांची दिंडी होती. आळंदीच्या ज्ञानोबारायांची दिंडी होती. ती वेश्येची मुलगी त्या दिंडीमध्ये सहभागी झाली. माऊलींना विचारलं, माऊली कोठे चाललाय तुम्ही? बाळा आम्ही पंढरीच्या पांडुरंगाकडे चाललोय. माऊलींनी अभंगावर अभंग म्हणायला चालू करायचं. रूप पाहता लोचनी सुख झाले हो साजनी, सुख झाले हो साजनी म्हणायला चालू करायचं. त्या मुलीने माऊलींजवळ जायचं, माऊली कोणाचं वर्णन करताय व तुम्ही? माऊलीने सांगायचं, आम्ही त्या पंढरीच्या पांडुरंगाचं वर्णन करतोय. माऊली तो पंढरीचा पांडुरंग माझा स्वीकार करील का? ए बाळा, ज्याला कोणी नाही ना त्याचाच तो स्वीकार करतो. अहो पण माऊली, मी एका वेश्येची मुलगी आहे, तरी तो मला जवळ घेईल? अरे नक्की घेईल, तू चल माझ्या बरोबर, मी भेट घालून देतो. आणि संतांनी एकदा हाताला धरल्यावर ती वेश्येची मुलगी असू द्या का कोणी असू द्या, पांडुरंग जवळ थारा देतो. ऐकताय ना? ऐका ना, ऐका ना. निघाली ती मुलगी दिंडीमध्ये, भजन करत करत निघाली, चंद्रभागेच्या काठावर आली. स्नान झालं. स्नान झाल्यानंतर मनामध्ये विचार करत होती, अरे कसा असेल तो पांडुरंग दिसायला, अरे कसा असेल तो पांडुरंग दिसायला, अरे तो जर चांगला असला तर त्याच्याशीच लग्न करायचं, तोच आपलं सर्वस्व. म्हणून मुलगी या ठिकाणी विचार करत होती, कसा असेल तो दिसायला. बघता बघता पांडुरंगाच्या मंदिरामध्ये आली. वारकऱ्यांना म्हणायची, वारकरी दादा कुठे होतो पांडुरंग? एका वारकऱ्याने दाखवलं, तो समोर जो विटेवर उभा आहे ना तोच पांडुरंग आहे, तोच पांडुरंग आहे. मुलीच्या मनामध्ये संशय आला, काय म्हणलं वारकरी ती म्हणाली मनाशी, काही वारकरी लोक वेडी आहेत, दगडाची मूर्ती आणि म्हणतायत राजस सुकुमार मदनाचा पुतळा, रवी शशिकळा लोपलिया, पाहेलिया वेद लावी, असा आहे दिसायला तसा आहे दिसायला, काय वेडी आहेत, काय या दगडाचं दर्शन घ्यायचे? म्हणून मुलीच्या मनामध्ये संशय आला. थोड्यात माऊलीने जाता जाता तिला सांगितलं, ए मुली आली इतक्या लांब तर जाता जाता दर्शन घेऊन जा. काय या दगडाच्या मूर्तीचं दर्शन घ्यायचं? म्हणून त्या वेश्येच्या मुलीने चार हात या ठिकाणी पायावर ठेवले, चार या ठिकाणी बोट पायावर टेकवले, पायावर बोट टेकवल्या टेकवल्या चारीच्या चारी बोट पांडुरंगाच्या चरणामध्ये रावल्या गेली. ऐकताय का? करंट लागल्या तिने हात उचलला. अरे काय, परत हात ठेवला, चारीच्या चारी बोट परत पायामध्ये रावल्या गेली. आज सुद्धा पांडुरंगाच्या पायाला खड्डे आहेत. मग ती वेश्येची मुलगी समोर आली. ए पांडुरंगा, अरे चुकलं रे माझं बाबा, तुझ्यावर संशय घेतला. अरे मी रस्त्याने चालले, तुझ्या पायाला जर या ठिकाणी हात लावला तर माझी बोट आतमध्ये जात आहेत. मी रस्त्याने चालले, खडा टोचला तर रक्त येतं, इतकी मी नाजूक आहे, परंतु तुझ्या पायाला माझ्या चार बोटांचा स्पर्श सहन होईना. अरे तू किती नाजूक असेल रे, चुकलं रे माझं. अरे तूच माझा आता माय बाप पंढरीनाथा. तेव्हापासून मुलगी त्या मंदिरामध्ये राहू लागली, मिळल ते खाऊ लागली. ऐका ना बाबांनो, पण बिदरच्या बादशाला कळालं की पांडुरंगाच्या मंदिरामध्ये कोणतरी एक वेश्येची मुलगी आहे, ती या ठिकाणी नाचकाम करते, खूप सुंदर आहे. बिदरच्या बादशाची नजर तिच्यावर गेली. अहो खूप सुंदर होती व वेश्येची मुलगी, जे पाहिल ते वाईट नजरेने पाहत होतं. बिदरच्या बादशाची नजर गेली, कोणतरी सुंदर मुलगी मंदिरामध्ये नाचतीया. बिदरच्या बादशाने शिपाई पाठवले, आले शिपाई त्या मुलीला घेऊन जाऊ लागले, पण मुलगी काय जायला मागेना. त्याच वेळेला बिदरच्या बादशाने आदेश दिला, उद्ध्वस्त करा पांडुरंगाचं मंदिर, पण ती मला मुलगी पाहिजे. पांडुरंगाचं मंदिर उद्ध्वस्त व्हायला लागल्यावर त्या मुलीने सांगितलं, माझ्या पांडुरंगाचं मंदिर उद्ध्वस्त करू नका, मी यायला तयार आहे. मुलगी चार पावलं चालली, पण मनामध्ये विचार केला, पांडुरंगाची नाही तर कोणाचीच नाही. शिपायांना सांगितलं हात जोडून, मी फक्त 5 मिनिटात आले, पांडुरंगाशी मला बोलू द्या. आली मुलगी घाबऱ्यामध्ये, दरवाजा लावला, देवासमोर उभी राहून, ए पांडुरंगा, अरे सांगितलं ना मला तुझ्याशिवाय कोण नाही, तूच माझा पती, तूच माझा मायबाप, अरे का मला दुसऱ्याच्या ताब्यामध्ये देतो आणि कशासाठी, कशासाठी? नको रे बाबा, असं नको करू, असं नको करू, नको मला कुणाच्या ताब्यात देऊ. तू जर देत असशील मला कुणाच्या ताब्यात तर हे शरीरच मी ठेवणार नाही. धरला मुलीने देह तसा पांडुरंगाच्या चरणावर टाकला. त्या वेश्येच्या मुलीला देवाने आपल्यामध्ये सामावून घेतलं पांडुरंगाने. ऐकताय ना, ती वेश्येची मुलगी कोण आहे? अरे आज सुद्धा पांडुरंगाचं दर्शन घेण्याच्या अगोदर, अरे आज सुद्धा पांडुरंगाचं दर्शन घेण्याच्या अगोदर, आपल्याला मंदिरात जाण्याच्या अगोदर त्या वेश्येच्या मुलीचं दर्शन घ्यावं लागतं. त्या मुलीचं नाव आहे पांडुरंगाच्या मंदिरात तिची समाधी आहे. काय नाव आहे तिचं? कान्होपात्रा. कान्होपात्रा. एका वेश्येची मुलगी भक्ती करून धन्य झाली. कान्होपात्राला देवाने मंदिरात जागा दिली. भक्ती करून भक्ताची आला भेटाया श्रीहरी. भक्ती पाहून भक्ताची आला भेटाया श्रीहरी. धनी मलाई दाखवाना विठुरायाची पंढरी. धनी मलाई दाखवाना विठुरायाची पंढरी. ऐका ना बाबांनो, मला सांगायचा मुद्दा, वेश्येच्या मुलीला सुद्धा आपल्यामध्ये सामावून घेतलं म्हणजे जीव आणि देव एकत्र आला आणि एकत्र आल्यामुळं त्यालाच काला म्हणतात, त्यालाच काला म्हणतात. हेच महाराज अभंगाच्या शेवटच्या चरणाचं.
एके ठाई काला, एके ठाई काला, एके ठाई काला, एके ठाई काला,
एके ठाई काला, एके ठाई काला, एके ठाई काला, एके ठाई काला,
एके ठाई काला, एके ठाई काला, एके ठाई काला, एके ठाई काला,
एके ठाई काला, एके ठाई काला, एके ठाई काला, एके ठाई काला.
तुका म्हणे भाविकाला, तुका म्हणे भाविकाला, करती नामाचे चिंतन, करती नामाचे चिंतन.
तुका म्हणे भाविकाला, तुका म्हणे भाविकाला, करती नामाचे चिंतन, करती नामाचे चिंतन.
गदी कानोबाचे दान.
कानोबाचे ध्यान गडी कानोबाचे ध्यान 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 गडी कानोबाचे ध्यान ध्यान.
एके ठाई काला तुका म्हणे भाविकाला, करीती नामाचे चिंतन गडी कानोबाचे ध्यान. एकदा प्रेमाने सगळ्यांनी हात वरती करा. 10 मिनिटात कीर्तन सोडतो मी. हा सगळ्यांनी, हा शूटिंगवाले शूटिंग काढा बरं सगळ्यांची. हा सगळ्या आपल्या महाराष्ट्रामध्ये जाणार आहे बरं का. सगळ्या महाराष्ट्रभर ज्या चॅनलचं नाव आहे मराठी हॉटस्पॉट, तो आज आपल्या रांजे गावामध्ये उपस्थित आहे. तुम्ही सगळे महाराष्ट्रामध्ये दिसणार आहेत. सगळ्यांनी हाताने जोरात टाळी वाजवायची आणि मुखाने नामस्मरण करायचंय. हा एक साथ एक साथ एक साथ. आमचे लहू दादा शूटिंग काढत आहेत. सगळ्यांनी एक साथ, एक एक एक. विठोबा रखुमाई बाबा, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा पार कुमार,
विठोबा
विठोबा कुमार,
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई,
जय विठोबा रखुमाई, चला विठोबा रखुमाई,
जय जय विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई,
जय विठोबा रखुमाई,
जय जय विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई, हा जय जय विठोबा रखुमाई, हा जय जय विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, जय विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई.
पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव.
पंढरनाथ भगवान की जय. विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, जय विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई, जय विठोबा रखुमाई, जय विठोबा रखुमाई, जय विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, जय विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, जय विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, जय विठोबा रखुमाई, जय विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई,
हा जय जय विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई. काल्याचा प्रसंग आहे म्हटल्यानंतर काल्याचं चरित्र वर्णन करायचं असतं. भगवान श्रीकृष्णाचा जन्म कारागृहामध्ये झाला. वसुदेवाने या ठिकाणी यमुनेमधून टोपलीमध्ये टाकून या ठिकाणी गोकुळामध्ये आणला आणि गोकुळामध्ये आणल्यानंतर मात्र गोकुळाच्या आनंदाला पारावार राहिला नाही. आणि काल्याचं चरित्र म्हणल्यानंतर ते गोकुळामध्ये जे चरित्र झालं त्याचं वर्णन करावं.
चरित्र ते उच्चारावे केले देवे गोकुळी, केले देवे गोकुळी, केले देवे गोकुळी गोकुळी.
आहा,
चरित्र ते उच्चारावे केले देवे गोकुळी, केले देवे गोकुळी. चरित्र ते उच्चारावे केले देवे गोकुळी, केले देवे गोकुळी, केले देवे गोकुळी. चरित्र ते उच्चारावे केले देवे गोकुळी, केले देवे गोकुळी, केले देवे गोकुळी.
चरित्र ते उच्चारावे केले देवे गोकुळी. गोकुळामध्ये देवाने काय केलं? रांगत रंगणी चोरीत लोणी, आहा, धावणे धरती गौळानी, आहा, हे भांदिते चरणी देते घाराने,
चरणी
हे यशोदे साजनी,
यशोदे साजनी.
हे दही दूध भक्षुने तमाल नीले नवल केले साजनी.
कृष्ण आळवा आळवा परतनी माते दावा, कृष्ण आळवा आळवा.
कृष्ण आळवा आळवा परतोनी माते दावा. रांगत रंगणे चोरेत लोणी दावणी धरती गवळणी रे, बांधित चरणी देती घाराणी यशोदे साजनी. रांगायचं बी महाराज असं ना, आपली पोरं रांगता रांगता जोत्यावरून उतानी होतात, पण कृष्णाचं रांगण तळवे तळहात तळहात टेकीत, तळवे तळहात तळहात टेकीत, डाव्या गुडघ्याने गुडघ्याने रांगता, डाव्या गुडघ्याने गुडघ्याने रांगता.
तळवे तळहात तळहात टेकीत, तळवे तळहात तळहात टेकीत, डाव्या गुडघ्याने गुडघ्याने रांगत, डाव्या गुडघ्याने गुडघ्याने रांगत.
तळवे तळहात तळहात टेकीत, डाव्या गुडघ्याने गुडघ्याने रांगत.